Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वेदिका लोहार हिचा वाढदिवस मराठी प्रशालेतील विद्यार्थ्यांच्या समवेत केला साजरा. आज ichalkaranji येथील माजी नगरसेवक रवींद्र लोहार यांच्या कन्या वेदिका लोहार हिचा वाढदिवस अनेक मोठ्या खर्चाला फाटा देत हुतात्मा बाबू गेनू विद्या मंदिर शाळा क्रमांक अठ्ठावीस येथील विद्यार्थ्यांना अल्पोपहार देऊन साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री पांडुरंग शिवडकर यांनी माजी नगरसेवक रवींद्र लोहार व त्यांच्या कुटुंबियांचे मानले आभार व असेच सहकार्य या प्रशालेस राहावे अशी आशा व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र लोहार यांनी मी माझ्या परीने जी काही मदत या शाळेस लागेल ती मी करण्याचा प्रयत्न करेन असे आश्वासन दिले. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापक श्री पांडुरंग शिवडकर व शिक्षक माजी नगरसेवक रवींद्र लोहार, माजी नगरसेविका रुपाली लोहार, काका पोवार, एकनाथ दंडगे, यमगर अण्णा, जितू पाटील, अमोल बावळे, तानाजी भोसले, पिंटू पोवार, रामा बागलकोट, मनसे विठ्ठल काकनकी, दिनेश लोहार, तानाजी लोहार, श्री लोहार, ज्ञानेश्वर लोहार, आविष्कार लोहार, मकरंद माने व शाळेतील विद्यार्थी व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोले.
वेदिका रवींद्र लोहार हिचा वाढदिवस आपण साजरा करण्यासाठी इथं सर्वजण आपण एकत्र जमलेलो आहोत. तर त्या विद्यार्थिनीला आपल्या पालक, शिक्षक, विद्यार्थी या सर्वांनी भरभरून शुभेच्छा द्यायचे आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या परिवारानं आपल्यासाठी, तुमच्यासाठी खास करून एक स्नेह भोजन ठेवलेलं आहे. त्याचा आनंद सर्वांनी शांततेने घ्यायचा आहे, मनमुराद घ्यायचा आहे, चांगल्या पद्धतीने घ्यायचा आहे, कुठल्याही प्रकारचा गोंधळ. आणि वेदिका, मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो शाळेच्या वतीनं. माननीय रवींद्र लोहार साहेबांचं आपल्या शाळेकडं अतिशय बारकाईनं लक्ष आहे. इथून पुढे असंच आपल्याला सहकार्याचं त्यांची भावना असू देत अशी आम्ही त्यांच्याकडे सदिच्छा व्यक्त करूया आणि वाढदिवसाचा कार्यक्रम आपण साजरा करूया.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.